नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या पहिल्या माळेविषयी पाहणार आहोत. या नवरात्रीच्या पहिल्या माळेला देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. आपण या देवीची कथा पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिली माळ स्वाभिमानी तपस्विनी व्रतस्थ अशा शैलपुत्रीची कहाणी. माता शैलपुत्रीच्या जन्माची ही पौराणिक कथा आहे. आई दुर्गा आपल्या पहिल्या स्वरूपात शैलपुत्री या नावाने ओळखली जाते. हिमालय कन्या म्हणून तिचा जन्म झालेला असल्याने तिचे नाव शैलपुत्री ठेवण्यात आले. शैलपुत्री मातेला सती असेही म्हणतात. शैलपुत्रीचा पूर्वजन्म प्रजापती दक्ष यांच्या कन्येच्या रूपात झाला होता. वडिलांच्या विरोधात जात सती मातेने भगवान शिवांशी विवाह केला होता. प्रजापती दक्षाचा या विवाहाला विरोध होता. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवली, परंतु भगवान शिवाला आमंत्रण दिले नाही. आपल्या वडिलांनी भल्या मोठ्या यज्ञाचे आयोजन केले आहे ही बातमी जेव्हा सतीला कळाली, देवी सतीला वाटले की आता आपल्याला नक्की आमंत्रण येईल, पण तसे झाले नाही. तेव्हा तिने यज्ञाला जाण्याची इच्छा भगवान शंकराजवळ व्यक्त केली. भगवान शंकर म्हणाले, सती, तुझ्या वडिलांनी सर्वांना आमंत्रण दिले आहे, परंतु आपल्याला आमंत्रण दिलेच नाही. याचा अर्थ त्यांचा आपल्यावर काहीतरी राग असला पाहिजे, अन्यथा त्यांनी असे केले नसते. कारण जाणून घेतल्याशिवाय आणि आमंत्रण मिळाल्याशिवाय तिथे जाणे मला तरी योग्य वाटत नाही. परंतु सीतेचे मन माहेरी धाव घेऊ लागले. आपण एकाच घरचे आहोत म्हणून कदाचित वेगळे आमंत्रण दिले नसेल किंवा घाई गडबडीत राहून गेले असेल, असे म्हणत सतीने पुन्हा भगवान शंकराकडे यज्ञाला चलण्याचा आग्रह केला. तिची माहेराप्रती असलेली ओढ पाहून शंकरांना तिचा आग्रह मोडवला नाही. शेवटी श्री हट्टपूर्वक शिवांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली.
संपूर्ण राज्यात रोषणाई केली होती. प्रजाजन प्रसन्न दिसत होते. अनेक पाहुणेही आले होते. सगळे वातावरण आनंदी झाले होते. तिथे गेल्यावर सतीचा आनंद द्विगुणित झाला. कधी एकदा जाऊन आपल्या माहेरी पित्याला, मातेला आणि बहिणींना भेटते असे तिला झाले होते. ती राजवाड्यामध्ये पोहोचली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापिता दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते. पण कोणीही सतीची चौकशीसुद्धा केली नाही. केवळ आईने सतीमातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली. तसेच सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. आपल्या पित्यानेही आपल्या पतीचा अपमान केला हे तिला सहन झाले नाही. त्यांच्या नजरेतले भाव अत्यंत अपमानास्पद होते. सतीला गहिवरून आले. तिचे डोळे भरून आले. भगवान शंकराचे बोल सतीमातेला आठवले. आमंत्रणाशिवाय आपण उगीचच येथे आलो असे तिला जाणवू लागले. तिच्या मनात एकाच वेळी दुःख, कारुण्य, क्रोध, संताप उफाळून येत होता. हा अपराधी भाव घेऊन मी शंकरांसमोर कसे जाणार या विचारात सती माता पडल्या. माता सती खूप दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकरांचा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळेच त्यांनी रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. स्वतःला त्या अग्नीमध्ये भस्म केले. भगवान शंकरांना हे कळताच ते खूप दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर सतीने योगा अग्निद्वारे पुढचा जन्म हिमालयाच्या कुळामध्ये घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने सतीमातेचे नाव शैलपुत्री असे पडले. त्यांनाच वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखले जाते. पार्वती, हेमवती ही देखील तिचीच नावे आहेत. गेल्या जन्मात अपूर्ण राहिलेला संसार पूर्ण करण्यासाठी शैलपुत्रीने तपश्चर्या करून पुन्हा एकदा भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले होते आणि ती त्यांची अर्धांगिनी झाली.
तिने अनेक देव देवतांचे गर्वहरण सुद्धा केले होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीचे स्मरण आणि पूजन केले जाते. अनेक योगी साधू या आजच्या दिवशी मूलाधार चक्रात मन केंद्रित करून योग साधनेचा प्रारंभ सुद्धा करतात. आता ही शैलपुत्री देवी नेमकी कशी दिसते किंवा या देवीचे स्वरूप कसे आहे ते आपण पाहणार आहोत. माता शैलपुत्रीचे स्वरूप. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातातील त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. तो शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्री देवीचे स्वरूप रूप कसे आहे ते आपण पाहिले. आता आपण या माता शैलपुत्रीची पूजा कशी करणार किंवा कशी करावी हे आपण पाहणार आहोत. हिंदू पौराणिक कथामध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करायचे असते. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यासह सर्व योगिनींना आमंत्रित करतात. एका लाकडी पाटावर लाल कपडा पसरवतात. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती स्थापित करा. त्यावर कुंकू लावून शम असे लिहा. त्यानंतर हातात लाल फूल देऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करा. अशाच पुढील नवनवीन कथासाठी आमचे सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.